श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दोष, अडचणी दूर ह्या होणार आहेत. हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा. जास्तीत जास्त तुम्ही दुपारी बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक वाटी भात हा शिजवायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं तेल किंवा मीठ आपल्याला टाकायचं नाही. भात शिजवून झाला नंतर तो आपल्याला एक प्लेटमध्ये काढून घ्यायचा. त्यावर आपल्याला एक ते दोन चमचे दह्याचे टाकायचे, दोन काळी मिरी ठेवायचे, त्याचबरोबर एक लाल मिरची देठासकट ठेवायची. आता आपल्या मुलांना आपल्याला पाटावर बसवायचं आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा हा भात जो आहे तो आपल्याला उतरवायचा. उतरवल्यानंतर लगेचच हा भात आपल्याला घराच्या बाहेर नेऊन ठेवायचा, एखाद्या झाडाखाली किंवा तुम्ही अगदी तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा टेरेसमध्ये ठेवू शकता. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर एक वाटी भात लागणार आहे, दोन मुलं असतील तर दोन वाटी तुम्हाला भात हा शिजवायचा आहे आणि हा उपाय जो आहे तो करायचा आहे.